श्री स्वामी समर्थ. भाग्यवान स्त्रियांचे लक्षणे. भाग्यवान महिलांच्या अंगावर अशी 5 लक्षणे दिसून येतात. साक्षात महालक्ष्मीची कृपा असते अशा महिलांवर. आपला जोडीदार आपल्याला समजून घेणारा असावा, आयुष्यभर साथ देणारा असावा, आपल्या पाठीशी उभा राहणारा असावा. संपूर्ण जीवन एकमेकांच्या साथीने व्यतीत करण्यासाठी आपण जीवनसाथी शोधतो. आपल्या भाग्याचा आपल्या जीवनावर फार जवळून परिणाम होत असतो. त्यामुळे काही सौभाग्य घेऊन जन्माला आलेल्या या महिला असतात ज्यांची लक्षणे या 5 पैकी एखादे किंवा जास्त असू शकतात. ज्या स्त्रियांची शरीरशुद्धी शास्त्रानुसार अशा पद्धतीची असते त्या स्त्रिया भाग्यवान असतात. यामुळे त्यांच्या कुटुंबाचे भाग्य उजळते असे आपले शास्त्र सांगते. पहिली गोष्ट म्हणजे भाग्य हे कंपाळावर लिहिलेले असते असे म्हणतात. त्याप्रमाणे ज्या महिलांचे कंपाळ मोठे असते, चमकदार असते, त्यांच्या पतीचे आयुष्य दीर्घकाळ असते, त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळते. दुसरी म्हणजे ज्या महिलांचे पाय लांब असतात, त्यांचे पाय खोल व बोटे समान असतात, जवळ असतात, त्या त्यांच्या पतीच्या घरात सुख, धन, संपत्ती घेऊन जातात. भरपूर प्रमाणात ऐश्वर, धन लाभ व मान प्रतिष्ठा या महिलांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावर घेऊन जातात. तिसरे लक्षण असे की ज्या महिलांचे केस लांब, सडक व घनदाट असतात त्यांच्या पतीला अगदी प्रत्येक कामात यश मिळते असे आपले समुद्रशास्त्र सांगते. अशा महिला दिसायला सुरेख असतात व प्रसन्न मुद्रेने त्या सर्वांचे मन जिंकून घेतात. चौथे लक्षण असे की ज्या महिलांच्या गालावर तीळ असते अशा स्त्रिया, अशा महिला स्वतः खूप सुंदर व आकर्षक असतात. त्या त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात, अतिशय धार्मिक प्रवृत्तीच्या असतात. या महिला नेहमी आपल्या कुटुंबाचा विचार करतात. पाचवे भाग्यशाली लक्षण असे की ज्या महिलांचा खांदा पुढे झुकलेला असतो अशा महिला नम्र स्वभावाच्या असतात, ज्यामुळे त्या अतिशय छान संसार करतात. श्री स्वामी समर्थ.